आज लाडक्या बहिणी त्या खुशीत आहेत, त्याच्यामुळे काही रस्ते वाहून गेलेत. शुद्ध प्यायचं पाणी, 600 कोटी रुपयाचा हप्ता येऊन काम, तर त्याचे टेंडर्स निघालेत. जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत की पूर येणं.
सांगली महानगरपालिकेचा आढावा घेत असताना आपल्यासोबत आज सांगलीतले ज्येष्ठ भाजपचे ज्येष्ठ नेते आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊयात की जनतेचा कसा प्रकारे त्यांना एक प्रतिसाद मिळतोय. ताई, काय सांगाल, सांगलीमध्ये कसा प्रकारे वातावरण आहे आणि कशा प्रकारे जनतेचा तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
आमच्या प्रचाराचा शुभारंभच देवाभाऊ, मुख्यमंत्री देवाभाऊंनी केल्यामुळं एक संपूर्ण कार्यकर्ता आणि नागरिकांच्यात उत्साहाचं वातावरण आहे. त्याच्या आधी आम्ही एक 15 दिवसापूर्वी सांगलीमध्ये एका मोठ्या चौकामध्ये आमच्या राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं. आणि जे सांगलीचे दोन आमचे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत की पूर येणं, त्याच्याबद्दल देवाभाऊंनी त्याला पैसे मंजूर केले, त्यातले 600 कोटी रुपयाचा हप्ता येऊन काम, तर त्याचे टेंडर्स निघालेत. दुसरा महत्त्वाचा जो आमचा विषय आहे, शुद्ध प्यायचं पाणी. शेवटी लोकांना काय लागतं, लाईट, पाणी आणि रस्ते. प्रशस्त रस्ते करण्याचं काम मधल्या काळात झालं होतं, पण जी अतिवृष्टी झाली वर्षभरात त्याच्यामुळे काही रस्ते वाहून गेलेत. पुन्हा त्याला 100 कोटी मागच्या वेळेला मिळाले होते, आताही देवाभाऊंनी द्यायचं मान्य केले. आणि महाराष्ट्रामध्ये नागपूरनंतर पहिल्यांदा जे आमचे झोपडपट्टीवासी आहेत त्यांची 500 स्क्वेअर फीटची आतली घरांची जमीन ही त्यांना मालकी हक्कानं देण्याचे सुरुवात ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाली होती. त्यामुळे मला असं वाटतं की जो झोपडपट्टीतला गरीब वर्ग आहे, आज लाडक्या बहिणी त्या खुशीत आहेत, त्यांना आता लखपती दीदी पुढच्या टप्प्यात मुख्यमंत्र्यांची योजना आहे की प्रत्येक महिलेला किमान वर्षाला 1 लाख रुपये मिळावेत, अशा पद्धतीच्या योजना ते आणणार आहेत. लाडक्या बहिणीचेही पैसे वाढवून मिळतील अशी आताची परिस्थिती आहे. म्हणून म्हटलं की जो गरीब वर्ग आहे, महिला वर्ग आहे आणि मुली एस्पेशली त्यांच्या जन्मापासून ते ज्याला म्हणतो की आम्ही त्यांच्या जन्मासाठी नोंदणी होते तेव्हापासून तिला पोषण आहार, मातृवंदना योजनेपासनं मोफत शिक्षण, मोफत प्रवास, बेटी बचाव बेटी पढाव आणि आरक्षण आज सगळ्यामध्ये असलेलं नोकरीतलं, या सगळ्याचा परिणाम एक खूप चांगला आहे. आणि मन की बात आणि मोदी जे सक्षमीकरणासाठी त्यांच्या आत्मसन्मानासाठी जे काशी विश्वेश्वरच्या ज्या आमच्या सफाई कर्मचाऱ्यांचे पाय धुणं, या सगळ्याचा परिणाम आज खूप चांगला आहे. आणि आमचं विमानतळ होणार आहे, त्याचं सर्वेक्षण झालेलं आहे. त्यामुळे एक युवकांना रोजगार, अशा सर्व वर्गात जे भाजपचं काम आहे त्याच्यामुळे खरंच खूप वातावरण चांगलं आहे. आणि विकास करेल तर भाजपा, हे लोकांना नक्की माहिती.
तर तुम्ही आता लाडक्या बहिणीचं एक मला सांगितलं, तर लाडक्या बहिणी विधानसभा सभेप्रमाणेच यावेळी आपल्यासोबत राहतील का?
नक्कीच. म्हणून मी म्हटलं की त्याच्या पुढची त्यांनी ह्या पैशाचा उपयोग महिला त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, फीसाठी, क्लासेससाठी किंवा आपल्या कुटुंबाच्या उद्धारासाठी करताय, त्याचा दुरुपयोग होत नाहीये. ही यातली फार प्लस पॉईंट आहे. आणि ते साठवून जर तिला अजून काही अशा योजनांचं सहाय्य मिळालं तर ती खऱ्या अर्थानं सक्षम होईल. म्हणून तिला लखपती दिदीची योजना आता मुख्यमंत्री आणतायत. त्यामुळे मला असं वाटतं की महिला वर्ग खूप खुशीत आहे. आणि अत्याचाराचे जे विषय आहेत ते त्याला शिक्षा होण्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. अपराध सिद्धतेचा दर हा महाराष्ट्रामध्ये वाढलेला आहे.
हेच असताना सांगलीकर गट तट न पाहता विकास कामे पाहून भाजपच्या पाठीमागे राहतील का यावेळी?
नक्कीच राहतील, कारण कमळ लक्ष्मीच्या पावलांनी जर तुमच्या घरात यावं असे असेल लक्ष्मी, तर तुम्ही कमळाच्या चिन्हावर बटन दाबा 15 तारखेला, असं माझं नम्र आव्हान सगळ्यांना राहील.
तुम्हाला काय वाटतं एकंदरीत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेवरती भाजपाचा झेंडा लागेल का यावेळी?
नक्कीच आमच्या पालकमंत्र्यांनी 55 जागा आम्ही देणार सांगितले, त्याच्यापेक्षा कदाचित जास्त जागा आम्हाला मिळतील असा मला विश्वास आहे.
किती जागांवरती आपण लढवताय आणि किती जागा अपेक्षित आहेत?
आम्ही 78च्या 78 जागावर आमचे सगळीकडे आमचे पॅनल आहेत, त्यातल्या 55 तरी जागा यायला हरकत नाही असं मला वाटतंय.
धन्यवाद ताई.